करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या भक्तांकडून दरवर्षी नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो. नऊ दिवसांच्या पालखी सोहळ्यादरम्यान अंबाबाई मंदिरात शेकडो हात राबत असतात. कुणी प्रसादाचं वाटप करतं, काही जण मंदिर परिसराची स्वच्छता करतात, तर काही जण रांगोळी सेवा बजावतात, तर पालखी दरम्यान गायन सेवा देखील केली जाते. दिवसभरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पिण्याचं पाणी दिलं जातं. नऊ दिवसात देवीच्या सेवेसाठी शेकडो हात स्वयंस्फूर्तीनं पुढे येतात आणि आनंदाचा, मांगल्याचा, भक्तीचा हा सोहळा मनोभावे पार पाडतात. या सोहळ्यासाठी राबणाऱ्या विविध क्षेत्रातील घटकांवर बी न्यूजचा प्रकाश झोत. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबाबाईच्या दर्शनासाठी लाखो भक्त Kolhapur आत दाखल होत आहेत. या भक्तांना गर्दीमध्ये तासनतास उभं राहावं लागतं. त्यामुळं त्यांना पिण्यासाठी पाणी मिळावं यासाठी काही भक्तांनी गेल्या पंधरा वर्षांपासून पाण्याची व्यवस्था केली आहे. तसंच नवरात्र उत्सवात नऊ दिवस निघणाऱ्या पालखीसमोर गायन सेवा केली जाते. या गायन सेवेसाठी नायकिणीचा मान असतो. त्यासोबतच इतर वाद्य वाजवणारे कलाकार देखील ताई बिरंजे या नायकिणीला साथ संगत करतात. राजेंद्र वेल्हाळ, विवेक चौगुले, रमेश कुलकर्णी, महिपती पांडे, अभिषेक पाटील, शुभंकर कुलकर्णी, वरद देशिंगे या अंबाबाईच्या भक्तांकडून पंचवीस वर्षांपेक्षाही अधिक काळ गायन सेवा सुरू आहे. अंबाबाईच्या दर्शनाला आलेल्या भाविकांना सुलभरित्या देवीला कापूर अर्पण करता यावा यासाठी उमेश पाठक आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी पंधरा वर्षांपूर्वी आई अंबाबाई ग्रुपच्या माध्यमातून स्ववर्गणीतून कापूर गाडा तयार केला आहे. अनेक भक्तांना पालखी दरम्यान देवीसमोर कापूर जाळण्यासाठी ही सुविधा लाभदायक ठरतीये. त्यासाठी विश्वजित पाटील, राजू निंबाळकर, राहुल शिंदे, अभिजित यादव, सत्येंद्र पाटील, किशोर तोडकर, महेश नलावडे यांच्यासह अनेक सहकारी कापूर गाडा पालखीसोबत नेण्याची सेवा बजावतात. दुसरीकडे पालखी प्रदक्षिणा करून गरुड मंडपात गेल्यानंतर याच काही मंडळींकडून या परिसरातील संपूर्ण स्वच्छता केली जाते. त्यानंतर जयश्री खेडकर, वैशाली तोडकर या महिलांकडून मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुबक रांगोळी रेखाटली जाते. त्यावरून पुन्हा पालखी मंदिरात जाते. या अनेक वर्षांच्या सेवेतून महिला सेवेकऱ्यांना समाधान लाभतं. याशिवायही अनेक घटक या पालखी सोहळ्यादरम्यान आपापल्या परीनं भाविकांची सेवा करत पुण्य मिळवतात. सोहळ्यादरम्यान अनेक जण प्रसादही वाटतात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सोहळ्यासाठी बंदोबस्ताला असलेले पोलीस कर्तव्य बजावतातच, शिवाय ड्युटीवर नसलेले अनेक पोलीस कर्मचारीही या सोहळ्यासाठी स्वयंस्फूर्तीनं गर्दीचं नियोजन करत सेवेचं पुण्य मिळवतात. एकूणच हा सोहळा म्हणजे पुण्याच्या कमाईचा काळ असल्यानं प्रत्येक घटक उत्स्फूर्तपणे देवीची सेवा करतोय.